नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल रव्यामध्ये दूध घालून ही कुठली रेसिपी, पण ही रेसिपी अगदी छान आहे बरं का, आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणार आणि एकदम नवीन पद्धत आहे. तुम्ही आजपर्यंत ही पद्धतीत कधीच केली नसेल. आता ही रेसिपी काय असेल पाहण्यासाठी व्हिडिओ मात्र कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आजची रेसिपी करण्यासाठी आपण वापरणार आहोत रवा. रवा अगदी मोठा बारीक कुठलाही घेऊ शकता. तर इथं माझ्याकडे बारीक रवा आहे बघा. आता इथं माझ्याकडे मेजर कप होता का नाही त्याने मोजून घेतला आहे. तुम्ही एखाद्या वाटीने कपाने मोजून घेऊ शकता. रवा अगोदर छान निवडून चाळून ठेवलेला आहे बरं का, त्याच्यामुळे डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप इतका रवा घालून घेतला आहे. 1.5 चमचे इतकी साखर घातली, म्हणजे तीसुद्धा ह्या रव्याबरोबर बारीक होईल. पण मिक्सरला असा रवा फिरवणारच आहे का नाही, मग अगदी मोठा किंवा बारीक कुठला मिळेल तो तुम्ही रवा घेऊ शकता. अगदी बघा छान मिक्सरला फिरवून घेतलं आहे. छान जास्त बारीक नाही करायचं, असं जरा रवाळच असावं. तर एक इथं भांडं घेऊयात आपण. इथं मी छोटा मध्यम आकाराचा ना वाडगा घेतला आहे आणि मिक्सरला बारीक केलेला रवा घालून घेतलेला आहे बघा. आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे दूध. तर दूध हलकंसं गरम आहे बरं का, कोमट एकदम, म्हणजे गरम कडकडीत नाही आणि एकदम थंड नाही. आणि ह्याच्यामध्ये दुधावरची सायसुद्धा आहे बरं का. आता एकदम दूध घालायचं नाही, थोडं थोडं करून घालायचं. आपण 1 कप रवा घेतला होता त्याच्यासाठी 1 कप दूध लागणारच आहे, पण इथं सुरुवातीला मी 0.75 कप इतकं दूध घेतलं आहे आणि ते थोडं थोडं करून घालून घेऊयात. पुढे अजून आपल्याला दूध लागणारच आहे. बघा हे खूप घट्ट आहे का नाही, त्याच्यामुळे आता थोडं थोडं आणखीन दूध घालून घेऊयात. इथं ना आज मी फक्त 1 कप रवा घेतला. तुम्ही ह्याच्याऐवजी ना अर्धा कप रवा अर्धा कप मैदा घेऊ शकता किंवा अर्धा कप रवा आणि अर्धा कप गव्हाचं पीठ घेतला तरीसुद्धा चालेल. एकदम का नाही दूध घालायचं नाही, असं थोडं थोडं करूनच घालायचं बघा, म्हणजे ह्याच्यामध्ये गुठळ्यासुद्धा होत नाहीत आणि आपल्याला मिसळायलासुद्धा छान प्रकारे येतं. आता इथं मी दुधाचा पूर्णपणे वापर केला. ह्याच्याऐवजी तुम्ही अर्ध दूध आणि अर्ध पाणी वापरलात तरीसुद्धा चालेल. जराशी असं सैलसरच हे बॅटर असावं. त्यांना 0.75 कप सगळं दूध वापरलं आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून एक 10 मिनटं आपण असंच ठेवणार आहोत, म्हणजे रवा वापरला तो फुलेल का नाही म्हणून. पर्यंत पुढे बघा एक मिक्सरचं जार घेतलं आहे, त्याच्यामध्ये ना एक 12 ते 15 इतके बदाम घेतलेत, एक 12 ते 15 इतके काजू घेतलेत. ह्यांचे मिक्सरला भरड अशी आपल्याला पावडर करून घ्यायची आहे बरं का. अगदी जास्तीची पावडर करायची नाही, भरड भरडच असे. आता ह्याच्यामध्ये घालत आहे मी भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचं कूट. आत्ता माझ्याकडे इथं तयार कूट आहे म्हणून इथं मी कूट वापरत आहे. अगदीच तुम्ही शेंगदाणे भाजून ज्यावेळेस काजू आणि बदाम मिक्सरला फिरून घेतले तेव्हा भाजलेले शेंगदाणे घातलात ना ते सुद्धा छान यांच्याबरोबर एकसारखे बारीक होतील. आता याच्यामध्ये घालायचं आहे गूळ. तर गूळ इथं बघा साधारण एक 4 चमचे इतका बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे.
आता मिक्सरला ना आपण एकदा फिरून घेणार आहोत, म्हणजे सगळ्यांचा छान असा एकजीव होईल बघा. ह्याच्यामध्ये दूध पाणी जरासुद्धा घालायचं नाही. एक मस्त बघा बारीक दाणेदार असं आपलं हे तयार झालेलं आहे. नाही हे एका डिशमध्ये काढून घेतलं आहे. आपल्याला काय करायचं म्हणजे माहिती आहे का, ह्याचे छोटे छोटे लाडू करून घ्यायचे आहेत किंवा गोळे म्हणू शकता, छोटे छोटे करून घेणार आहोत. हे कुठे वापरायचं ते तुम्हाला मी पुढे सांगतेच. ह्याने टेस्ट चव छान येते बरं का. अगदी तुम्हाला गूळ वापरायचं नसेल तर तिथं बी काढलेला खजूर असतो ना काळा, तो इथं वापरला तरीसुद्धा चालेल. आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घेऊ शकता, जसं की पिस्ता, अक्रोड हे घेतला तरीसुद्धा चालेल. आता ह्याच्यामध्ये नारळाचा बुरादा, डेसिकेट कोकोनट असतं ना ते घातलात तरीसुद्धा चालेल. थोडीशी वेलची पूड घातलात तरीसुद्धा चालेल. सर्व तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. सर्व इथं ह्याचे लाडू करून घेतलेत. आता आपण बाजूला ठेवून घेऊयात. इथं बघा आज जी आपण जी रेसिपी करत आहोत ती आप्पेपात्रामध्ये करत आहोत. त्याच्यासाठी ना आपल्याला आप्पेपात्राला ना तूप लावून घ्यायचं आहे बघा, म्हणजे ना ह्याच्यातनं सहजपणे बाहेर निघेल. आजची जी रेसिपी बनवत आहोत ना ती अगदी 10 ते 12 मिनटामध्ये खाण्यासाठी तयार होते बरं का. आणि अगोदर कुठलीच तुम्हाला पूर्वतयारी करावी लागत नाही. आता आप्पेपत्राला आपलं तूपसुद्धा लावून झालेलं आहे. आणि बघा इतर सगळी तयारी करूसपर्यंत का नाही आपला जो रवा दुधामध्ये भिजत घातला होता तो सुद्धा छान प्रकारे भिजलेला आहे आणि जरा हे मिश्रण घट्ट झालेलं दिसत असेल बघा. आता याच्यामध्ये आणखीन थोडंसं दूध घालूयात. बघा इथं मी पाव कप इतकं दूध घेतलं आहे आणि हे संपूर्ण आपण दूध घालणार आहोत. अगदी तुम्हाला दूध जे आहे ना त्याचं प्रमाण ना इकडे तिकडे थोडंसं लागू शकतं बरं का. अगदी तुम्हाला बॅटर दाखवणार आहे ह्या टाईपचं होसपर्यंत दूध वापरायचं आहे. एकूण ना मला 1 कप रव्यासाठी 1 कप इतकंच दूध लागलेलं आहे बघा. छान मस्त बॅटर झाले का नाही बघा एकसारखं. आता तुम्ही ह्याच्यामध्ये वेलची पूड घालू शकता, डेसिकेट कोकोनट किंवा ड्रायफ्रूट घातलात ना तरीसुद्धा चालेल. मी प्लेनच ठेवलेलं आहे बरं का इथं हे रव्याचं बॅटर. आता ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. थोडंसं सोडा, एक पाव चमच इतका सोडा घातलेला आहे खाण्याचा. त्याचबरोबर अर्धा चमचला पण कमी इतकी बेकिंग पावडर घातलेली आहे. गोडाचा पदार्थ करत असल्यामुळे थोडंसंच मीठ घातलेलं आहे आणि ह्याच्यावरती दूध घालून सर्व छान प्रकारे फेटून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर ना सोडा किंवा बेकिंग पावडर नसेल तर अर्धा चमच इनो वापरला तरीसुद्धा चालेल बरं का. बघा छान असं सैलसर असं बॅटर असावं, म्हणजे कसं हे आपण आप्पेपात्रात घालणार आहोत असं सैलसर असलं ना ते सहजपणे आपल्याला घालता येतं म्हणून. आणि ह्याच्यापेक्षा पातळसुद्धा ठेवायचं नाही बरं का. आता हे तयार बॅटर ना जरासुद्धा वेळ न वाया घालवता लगेच आप्पेपात्रामध्ये घालून घ्यायचं आहे. तर पोहे खायचा चमचा ना इतका एक चमच भरून ह्या आप्पेपात्राच्या साच्यामध्ये घालते बघा. आणि ह्याच्यासाठी ना अगोदर मी गॅसवरती पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे बघा. ही पूर्वतयारी अगोदरच करायची आहे. म्हणजे बघा आपण ह्या बॅटरमध्ये बेकिंग पावडर, बेकिंग सोडा वापरला का नाही, मग आपल्याला ही झटपट अशी रेसिपी करून घ्यायची आहे. नाहीतर ना आपला हा नाश्ता जी रेसिपी करत आहोत ती फुलली जाणार नाही दबला जाईल. जोपर्यंत सोडा किंवा बेकिंग पावडर ॲक्टिव्ह आहे ना तोपर्यंत पटकन असं आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आता बघा हे लाडूसुद्धा आपण अगोदरच करून घेतले होते ड्रायफ्रूटचे, ते मध्यभागी ठेवून घेतलेत बघा एक एक करून. आणि वरून आपले जे उरलेलं बॅटर होतं ना ते घालून ना हा जो गोळा आहे तो आपल्याला पूर्णपणे पॅक करून घ्यायचा आहे बघा. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल. फटाफट आपल्याला ही तयारी करून घ्यायची आहे बघा. जर तुम्ही बॅटर ह्याच्यामध्ये घातला आणि मग नंतर तुम्ही हे ड्रायफ्रूटचे आपण छोटे छोटे जे लाडू किंवा गोळे केले करत बसला तर मात्र ना आपला हा नाश्ता फुलला जाणार नाही, जाळीदार मऊ होणार नाही. त्यामुळे ही काळजी घ्यायची आहे. सोडा बेकिंग पावडर घातला आहे त्यामुळे ना झटकीपट आपल्याला ही तयारी करून घ्यायची आहे बघा. आता सर्व हे पॅक करून झालं की आपण फटाफट गॅसकडे वळणार आहोत, जरासुद्धा वेळ वाया न घालवता. आणि बघा मी अगोदरच पाणी उकळवायला सुद्धा ठेवलं होतं. तर लगेच जे खाली पाणी उकळायला ठेवलं ना त्याच्यावरतीच इथं आप्पेपात्र ठेवले, झाकण ठेवून गॅस हा मध्यम ठेवून ना एक 8 ते 9 मिनिटाची वाफ काढले. 9 मिनिटानंतर झाकण काढून बघितले बघा छान प्रकारे फुलून वर आलेलं आहे बघा. आणि जरासुद्धा ओलसर नाही, म्हणजे हे तयार झालं आहे समजायचं किंवा मध्यभागी अशी टूथपेस्ट घालून बघायची, क्लीन आली की हे तयार आहे असं समजायचं. आता आपण हे खाली काढून घेणार आहोत आणि गॅस बंद करून घेऊया. वाव, फुलून किती बघा हो छान प्रकारे वर आलेले आहेत, मस्त टमटमीत फुललेत बघा. आता हे पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण हे वेगळे करून घेणार आहोत. गरम असताना करायला गेलात तर हे तुटले जातील बघा. आणि बघा मऊ लुसलुशीत किती झालेत. आता ह्या नाश्त्याला तुम्ही काय नाव द्याल ना मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अगदी आगळा वेगळा आहे. त्यांना बघा मधल्या वेळेस खाण्यासाठी आपल्याला काही ना काहीतरी द्यावं लागतं. रोज रोज काय द्यावं टिफिनमध्ये हे सुद्धा सुचत नाही. मग तुम्ही अशा वेळेस ना हे छान प्रकारे देऊ शकता. म्हणजे कसं अगदी अगोदर कुठली पूर्वतयारी करावी लागत नाही, आयत्या वेळेस होतो आणि अगदी मुलांना आवडणारे आहे बघा. हे कसं अगदी केकसारखं झालं. अगदी तुम्ही ह्याला ना मिनी केक म्हटलात ना तरीसुद्धा चालेल. पण ह्याच्यामध्ये बघा जरासुद्धा तेलाचा तुपाचा वापर केलेला नाही, तरीसुद्धा मऊ लुसलुशीत छान जाळीदार झालेत. आणि आतमध्ये जो लाडू आहे की नाही ड्रायफ्रूटचा आपण घातलेला तो खायला मात्र खूप छान लागतो बरं का. आता वरून तर बघितला छान टुणटुणीत फुललेले, तुम्हाला कापूनसुद्धा दाखवते. वाव, बघू शकता किती दिसायला सुंदर दिसतात. नक्कीच तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीत करून बघा, अगदी मुलांच्या आवडीचा असा पदार्थ असणार आहे बरं का. अगदी तुम्ही ह्याच्यावरती चॉकलेट सिरप जरी घालून मुलांना खायला दिलात ना तर अगदी दुसऱ्या मिनिटाला खाऊन फस्त करतील बरं का. नक्कीच करून बघा. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आणि हो, असेच नवनवीन छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती बघा लहान मुलांसाठी नवनवीन केकचे व्हिडिओ अपलोड आहेत, जसे की खजूरचा केक, गुळ घालून केक, गव्हाच्या पिठाचा केक, रवा केक, अतिशय पौष्टिक घरगुती पद्धतीत हे केकचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, पाहायला विसरू नका. आणि आजचा सुद्धा बघा अगदी मऊ लुसलुशीत असे आपले हे मिनी अप्पेपात्रातले केक तयार झालेत. मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.